नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापुरातून सांगली मिरजला जादा बसेस का नाहीत? खानापूर तालुका फक्त नावालाच उरलाय का? खानापूर घाटमाथ्यावरील नागरिकांचे हाल व सवाल. खानापूर हे तालुक्याचं ठिकाण आहे, मात्र ते फक्त नावालाच. खानापूर तालुक्याचे जिल्ह्याचं ठिकाण ते म्हणजे सांगली. सांगली किंवा मिरजला जाण्यासाठी खानापूरहून फक्त दिवसातून एकच फक्त एस टी येत आहे आणि ती एस टी बस गेल्यानंतर दिवसभरात एस टी बस सांगली किंवा मिरजला नसल्याने प्रवाशांचे हालच होताना दिसत आहेत. खानापूरसह तालुक्यातील व आसपासच्या बारावाडी बाराखडीतील लोकांचे सांगली या जिल्ह्याच्या ठिकाणी वरचेवर कामानिमित्त जाणं येणं असतं, परंतु थेट गाडी नसल्याने त्यांना भिवबा किंवा विटा हा पर्यायी मार्ग शोधावा लागतो. त्यामुळे वेळ व पैसे वाया जाऊन आर्थिक नुकसान होते. मिरज हे रेल्वे जंक्शन असल्यामुळे खानापूर परिसरातील गलाई बांधव देशाच्या कानाकोपऱ्यात व्यवसायानिमित्त वसलेले आहेत. त्यांना गावाकडे येण्यासाठी मिरज रेल्वे स्टेशन इथे यावे व जावे लागते. मात्र खानापूरला येण्या जाण्यासाठी थेट एस टी नसल्यामुळे खाजगी वाहनाने गावाकडे यावे लागते. जिल्ह्याच्या ठिकाणी मिशन हॉस्पिटल व सिव्हिल हॉस्पिटल असल्यामुळे खाजगी हॉस्पिटल न परवडणाऱ्या गोरगरिबांना त्या ठिकाणी पर्याय नसल्याने जावेच लागते. खाजगी वाहन न परवडणाऱ्यांना मात्र या जिल्ह्याच्या ठिकाणाहून परत येताना नाहक त्रास सहन करावा लागतो. तसेच जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा सत्र न्यायालय असल्यामुळे त्या ठिकाणीही बऱ्याच नागरिकांचं ये जा असतंच. मात्र अशी ही गंभीर बाब एस टी प्रशासनाच्या लक्षात का येत नाहीये? ही गंभीर बाब लक्षात घेता एस टी प्रशासनाने खानापूर येथून सांगली मिरजेला जाण्यासाठी थेट एस टी बस सकाळी आठ वाजता व सकाळी दहा वाजता, दुपारी तीन वाजता व पाच वाजता, सांगलीहून खानापूरला येण्यासाठी सायंकाळी सात वाजता व सायंकाळी नऊ वाजता अशा प्रकारे बस सेवा सुरू करावी व जिल्ह्याच्या ठिकाणी जाणाऱ्या मुक्कामी गाड्या वाढवाव्यात, अशी मागणी खानापूर पूर्व भाग व खानापूर घाटमाथ्यावरील नागरिकांकडून व एस टीमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून होत आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर, सांगली.